तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष आवटे InnoVeg परिवारातर्फे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण मादनी या गावी पीक पाहणीचा कार्यक्रम ठेवला होता InnoVeg एकशे आठ या व्हरायटीचा,
ॲडव्होकेट उल्हास जाधव यांच्या शेत.
तालुका mehkar, जिल्हा buldhana. आपल्यासोबत शेतकरी येतं, त्यांना आपण विचारूया त्यांचं नाव आणि त्यांना व्हरायटी कशी वाटली, त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट उल्हास गणपतराव जाधव.
बर, तुम्ही InnoVeg एकशे आठच्या किती बॅग पेरलेले?
पंचवीस बॅग पेरलेले आहे.
पंचवीस बॅग पेरले. तुम्हाला व्हरायटी बद्दल काय वाटलं?
नाही, व्हेरायटी एकदम छान आहे आणि अतिशय पाण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे येऊ शकते आणि कितीही पाणी पडलं तर ती सहन करू शकते. कारण याचा मला अनुभव आलेला आहे.
आणि
कारण हे तर माझे चांगल्या शेतात आहे आणि माझी जी पाण्याची पाणी धरणारं जे शेत आहे, शेतामध्ये सुद्धा माझी सहा एकराचा प्लॉट आहे, तो सुद्धा असा अतिउत्तम प्लॉट आहे.
आणि शेंगांचं प्रमाण पण जबरदस्त आहे,
हो, आता ते तुम्ही पाहूनच राहिलेले, तुमच्या समक्ष ते झाड आहे, तुमच्या हातात येते.
कुठल्याही प्रकारचा याच्यावरती अटॅक आलेला नाहीये,
नाही नाही आलेलं नाही आणि माझ्या या शेतात निंदन झालेलं नाही, दोनच स्प्रे झालेले आहेत कीटकनाशकाचे.
म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारी व्हरायटी आहे InnoVeg एकशे आठ.
हो, जास्त आणि जास्त. हो हो या.
आपल्यासोबत कृषी केंद्र संचालक पण आहेत, त्यांना पण आपण विचारूया की त्यांना या व्हरायटी बद्दल काय वाटलं.
हो साहेब, खामगाव ना.
ही व्हरायटी खूप सुंदर आहे. ही व्हरायटीचं भारत बीज भंडार खामगाव.
तुमच्या कृषी केंद्राचं नाव सांगा ना. हा,
आम्ही तीन हप्त्या पहिले अ, लवाळा इथे कार्यक्रमाला पाहिलेला आहे. त्याच्यानंतर शेगावला दुसरा कार्यक्रम झाला आणि हा तिसरा कार्यक्रम आहे. ही व्हरायटीला पाण्यात पंधरा पंधरा दिवस बी खराब होत नाही, शेंगा पडत नाही, चांगली व्हरायटी आहे.
मग या दोन्ही तिन्हीपेक्षा तुम्हाला कोण आज कोणता कार्यक्रम चांगला वाटला तसा
म्हणजे रानात पाणी,
तिन्ही कार्यक्रम सगळेच चांगले आहेत.
कंपॅरिझन मध्ये?
लवाळ्याला रात्री इतका पाऊस सुरू होता की एक एक पायाला पाच पाच दहा दहा किलो गारा लागला होता.
तरी इतक्या चांगल्या मोठ्या हां हां बर.
इथं एकदम व्यवस्थित आहे. आत आत आतमध्येपर्यंत आले, काही प्रॉब्लेम नाही.
आणि मी एक सांगतो माझ्याबद्दल की मी चाळीस वर्ष वकिली केली, वयाच्या पासष्ट वर्षानंतर वकिली बंद करून सहज आलो आणि सहज मंत्री महोदय माधवराव विजो की वकील साहेब आपण शेती पाहू. पण तो एक पूर्वजात आमच्या फॅमिलीचा शेती करण्याचा हे असल्यामुळं जसं म्हणतात मासोळीच्या पिलाला पोहणं शिकणे, तर हे चारच वर्षापासून मी शेती करून आलो. पण प्रत्येकाला फोन करायचा, कोणतीही कृषी सेवा केंद्र असले त्यांना विचारायचं आणि त्यांनी दिलेलं जे काही औषध आहे इन्सेक्टिसाईड त्याचा मी एकदम स्प्रे करत नाही. एक दिवस आणल्यानंतर एक स्प्रे करतो आणि त्याचा काय रिझल्ट येतो आणि त्याच्यानंतर तीन दिवसांनी मग मी पूर्ण स्प्रे करतो.
म्हणजे या व्हरायटी बद्दल तुम्ही समाधानी येत, जबरदस्त व्हरायटी आहे.
कोणते हो, समाधानीच ना, जबरदस्त होणार.
तर
हमारे बीच में एको डीलर है जैन साहब, आपका अनुभव क्या है इसके बारे में? अ,
मेरा कृषि केंद्र का नाम है कृषि क्रांति केंद्र देवलगांव राजा. मेरा नाम भूषण जैन है. ये मैं एक वैरायटी के बारे में एक ही शब्द में कहूँगा, ये वैरायटी शेतकरी के लिए एक वरदान है. इसके अलावा इसको दूसरा शब्द नहीं है. ये वो ये वैरायटी वरदान ही ठहर गई शेतकरी के लिए.
बस.
इतने ज़्यादा बारिश में इतना अच्छा उपज देने वाली है. डेढ़ सौ से अभी इसको दो सौ शेंग एक एक पौधे को लगी हुई है. इस वजह से ये वरदानी वैरायटी है.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो की शेतकऱ्यांनी पण सांगितलं आणि कृषी केंद्र संचालक पण यांनी पण सांगितलं की InnoVeg एकशे आठ ही व्हरायटी अशी जबरदस्त आहे की सतत पाऊस जरी असेल, पाण्यामध्ये जरी असेल, तर ही व्हरायटी दम धरणारी व्हरायटी आहे. धन्यवाद.